श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये स्वागत आहे. स्वामी महाराजांना त्रिवार वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामींचे अकरा गुरुवार याबद्दल तुम्ही सगळ्यांनी ऐकलेलंच असेल, तर आज या व्हिडिओमध्ये आपण त्यासंबंधी सगळी माहिती जाणून घेणार आहोत. आयुष्यात कुठल्याही प्रकारचा तुम्हाला त्रास असो, मानसिक, आर्थिक किंवा लग्न होत नसेल, आम्हाला आमचं स्वतःचं घर व्हावं अशी इच्छा आहे, किंवा संतान प्राप्ती होत नसेल, किंवा तुमच्या संसारात काही अडचणी असतील, संसार तुटण्याच्या मार्गावर आहे. आज तुम्हाला खरं वाटणार नाही, पण साठ ते सत्तर टक्के महिलांचा हा प्रॉब्लेम आहे की नवऱ्याच्या आयुष्यात परस्त्री आहे, आमचा संसार तुटण्याच्या मार्गावर आहे. तर असा कोणताही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही एकदा स्वामींचे अकरा गुरुवार करून बघा, तुम्हाला नक्की नक्की अनुभव येईल. तर आज अकरा गुरुवारची सुरुवात करण्यापासून ते उद्यापनापर्यंत मी सगळं कव्हर करण्याचा प्रयत्न करते. व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत बघा. आणि अजून एक, हे नियम मी बनवलेले नाही आहे, हे सगळे केंद्राचे नियम आहेत, तर तेच इथे मी तुम्हाला आज सांगते आहे. तर अकरा गुरुवारची सुरुवात कधी करायची? तुम्ही कोणत्याही महिन्याच्या कोणत्याही गुरुवारी याची सुरुवात सुरुवात करू शकता. शुभ अशुभ महिना असा काही नसतो. बरेच जण विचारतात की पौष महिन्यात आम्ही सुरुवात करावी का, तर तुम्ही बिलकुल करू शकता, काहीच हरकत नाही. सगळ्यात आधी गुरुवार कोण कोण करू शकतं, तर स्त्री आणि पुरुष दोघंही गुरुवार करू शकता, त्याला असलं काहीच बंधन नाही आहे. गुरुवार सुरू करण्याआधी तुमच्या घरी स्वामी महाराजांचा फोटो आणि स्वामी चरित्र सारामृत ही पोथी पाहिजे. तुमच्या घरात स्वामींचं अधिष्ठान असणं आवश्यक आहे, कारण शेवटी तुम्ही जी सेवा करता ती महाराजांना दिसायला पाहिजे. त्यामुळे जर फोटो नसेल तर आधी फोटो आणून घ्या आणि त्यानंतरच अकरा गुरुवारला सुरुवात करा. ज्या गुरुवारी तुम्हाला सुरुवात करायची आहे त्या त्याच्या एक दिवस आधी तुम्ही नारळ आणि खडीसाखर घेऊन स्वामी केंद्रात जायचं आहे. तिथे खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या फोटोसमोर ठेवून स्वामींना पाया पडायचं आणि तुम तुमच्या मनातली जी पण काही इच्छा आहे, ज्यासाठी तुम्ही अकरा गुरुवार करणार आहे, ती इच्छा तिथे स्वामींना सांगायची की महाराज हे हे माझं काम आहे, हे रखडलं आहे, और जे पण काही तुमचा प्रॉब्लेम आहे, संतान प्राप्तीसाठी आहे और घरासंबंधी आहे, ते सगळं तिथे स्वामी महाराजांना सांगायचं आणि माझ्याकडून निर्विघ्नपणे ही सेवा पूर्ण करून घ्या असं महाराजांना तिथे म्हणायचं आहे. ते नारळ तिथेच ठेवायचं आहे, ते काही घरी घेऊन नाही यायचं किंवा तिथे फोडायचं पण नाही. ते झालं की दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी, गुरुवारच्या दिवशी तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. केंद्रात तुम्हाला फक्त एकदाच जायचं आहे नारळ आणि खडीसाखर घेऊन, त्यानंतर प्रत्येक गुरुवारी तुम्हाला जायची गरज नाही आहे. त्यानंतर उपवास करायचा का? उपवास केलाच पाहिजे असं काही नाही. तुम्हाला जर करणं शक्य असेल तर करा, पण इकडे उपवास पकडायचा आणि दिवसभर खूप फराळ करायचा असं नाही. उपवास हा आपल्या शरीराला, आपल्या पोटाला आराम देण्यासाठी असतो, पण जर उपवास करून तुम्ही दिवसभर खाण्याचा विचार करत असाल तर त्याला काही अर्थ नाही, त्यापेक्षा नकाच करू. शेवटी देव हा भावाचा भुकेला असतो आणि देवाला काही करायचं नाही तुम्ही उपवास करता की नाही, महाराज फक्त तुमची मनापासून केलेली सेवाच बघतात.
त्यामुळे ते नाही केलं तरी चालेल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, सेवा काय काय करायच्या. तर सगळ्यात आधी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ एक ते एकवीस अध्याय पूर्ण वाचायचा आहे. हे मात्र एका बैठकीतच वाचायचं आहे. तुम्ही इन केस सारामृत पारायण किंवा नित्यसेवा तुमची जर चालू असेल तर ते पारायण वेगळं करायचं आणि ही सेवा वेगळी करायची. म्हणजे असं नाही की तुमचं वेगळं पारायण चालू आहे आणि त्यात एकदा सारामृत पोथी वाचली तर आता हे परत करायची गरज नाही, असं नाही. हे एक ते एकवीस अध्याय या सेवेचा भाग आहे, तर तुम्हाला हे यात करायचंच आहे. आता सारामृताच्या पण दोन पोथ्या आहे. एक पोथी मोठी आहे थोडी आणि एक दिंडोरी प्रणित सातशे श्लोकी पोथी आहे. त्या मोठ्या पोथीलाच दिंडोरीतील गुरुमाऊली यांनी लहान पोथीत रूपांतरित केलेलं आहे. आता आपल्या धकाधकीच्या आयुष्यात प्रत्येकाला पूर्ण ती मोठी पोथी वाचता येत नाही कधी कधी, पण ती वाचता यावं त्यामुळे हे सातशे श्लोकी पोथी तयार केलेली आहे. त्यामुळे असं काही नाही आहे की छोटी पोथी वाचली तर आमचे अकरा गुरुवार फळास येणार नाही, असं असं काही नाही. बहुतेक जण हीच पोथी वाचतात, त्यामुळे तुम्ही पण हीच वाचा. तुम्हाला जवळच्या स्वामी केंद्रात ही इझिली मिळून जाईल. आणि जर नाहीच मिळाली तर मोबाईलवर श्री गुरुपीठ ॲप डाउनलोड करा, त्यात स्वामी चरित्र सारामृत एक ते एकवीस अध्याय आहे, तुम्ही तिथून तिथून देखील हे वाचू शकता. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप करायचा आहे. जनरली एक माळ करायला दोन ते तीन मिनिट लागतात, असं अकरा माळी करायला अराउंड पंचवीस मिनिट वगैरे लागतील, समजा कोणाला कमी किंवा कोणाला जास्त. तुम्हाला जपमाळ हातात घेऊन करायचा नसेल तर तुम्ही अराउंड वीस ते तीस मिनिट श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा जप करा. मनात दुसरे कुठलेही विचार येऊ नका देऊ. असं खूप वेळा होतं की आपण जप करतो आणि आपलं डोकं दुसरीकडेच असतं, घरातले शंभर महत्त्वाचे कामं त्याच वेळेला आपल्याला आठवतात. पण तुम्ही सेवा करताना त्या क्षणात फक्त तुम्ही आणि महाराज एवढेच पाहिजे, दुसरं कोणतं काम नाही आणि कोणता विचारही नाही. ही झाली दुसरी सेवा. त्यानंतर तिसरी सेवा म्हणजे तारक मंत्र. तारक मंत्र हा प्रत्येकाला माहीत आहे, माहिती नसेल तर गुगलवर टाकून पहा, पी डी एफ येईल, ती डाउनलोड करा. तारक मंत्राच्या तारक मंत्राचे अकरा वेळा पठण करायचे आहे. तारक मंत्र एकदा म्हणायला कमीत कमी दोन ते तीन मिनिट लागतात, असं अकरा वेळा म्हणायला बावीस पंचवीस मिनिट लागतात, प्रत्येकाला वेळ वेगळा लागेल समजा. या तीन महत्त्वाच्या सेवा आहेत, या करायच्या आहेत. आता हे दिवसभरात कधी करायचं? तुम्ही हे कधीही करू शकता, पण मी रिकमेंड करेल की तुम्ही हे सकाळीच करा, कारण सकाळी तुमचा कसं मूड फ्रेश असतो आणि सकाळी सकाळी एवढे विचारही डोक्यात नसतात, त्यामुळे सेवाही खूप छान होते. फक्त तुम्हाला बारा ते साडेबाराची वेळ टाळायची आहे, कारण ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, त्या वेळेत कोणतीच सेवा करायची नाही. तर हे झालं सगळं सेवेचं. आता तुम्ही उपवास करत असाल तर पूर्ण दोन्ही टाईम काही न खाता उपवास करायची गरज नाही, तुम्ही एक टाईम भगर उसळ खाऊन पण उपवास करू शकता.
दर गुरुवारी संध्याकाळी देखील आरती करायची आणि काही पण गोडाचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा. फार काही गोड करणं नाही झालं तर फक्त खडीसाखरेचा नैवेद्य दाखवला तरी चालतो. या या झाल्या सगळ्या सेवेबद्दल माहिती. त्यानंतर आता नियम व अटी काय आहे, तर सगळ्यात पहिलं ब्रह्मचर्य पाळायचं का? आता मला सांगा, तुम्ही अकरा गुरुवार चालू केले आणि तुम्हाला संतान प्राप्तीसाठी तुम्ही हे करत आहे, तर आता अकरा गुरुवार पूर्ण व्हायला तीन साडेतीन महिन्याचा टाईम लागतो. तर तुम्ही तेवढं ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही आहे. तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी शक्यतो ब्रह्मचर्य पाळा, तेवढा एकच दिवस पाळावा लागतो. हे झालं ब्रह्मचर्याचं. दुसरं म्हणजे नॉनव्हेज खाणं सोडावं लागेल का, किंवा गुरुवार सोडून दुसऱ्या दिवशी नॉनव्हेज खाऊ शकता का? तर नाही, पूर्ण तीन महिन्याच्या टाईम पिरियडमध्ये नॉनव्हेज खायचं नाही. तेवढा टाईम स्पॅन सोडावं लागणार. नॉनव्हेज खाऊन सेवा करू नका, एवढं एवढं तुम्ही करू शकता. त्यानंतर तिसरी गोष्ट, जर या तीन महिन्याच्या टाईम पिरियडमध्ये कुठे बाहेर जायचं काम आलं तर तर आता समजा अर्जंट काही असेल, जावंच लागणार आहे, तर तो गुरुवार स्किप करा. समजा जर तुम्ही सासरे गेलात तर तुम्ही तिथे सेवा करू शकता. भलेही तुम्ही नेहमीसारखी पूजा वेगळी मांडून नाही करू शकत, पण तुम्ही सेवा करू शकता, कारण ते तुमचंच घर आहे. आणि तसंच सेम माहेरी गेला किंवा दुसऱ्या कोणत्या रिलेटिव्हकडे गेले तर सेवा करा, पण तो गुरुवार मोजू नका. रिटर्न आल्यावर सेवा आपल्या घरीच कंटिन्यू करा, तो एक गुरुवार सोडून. याला काही फार नियम अटी नाही आहे, खूप साधी सरळ सेवा आहे. हे झालं सगळं सेवेचं, जे पूर्ण अकरा गुरुवार तुम्हाला करायचे आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं उद्यापन कसं करायचं, तर तुम्ही अकराव्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी छान पुरणाचं जेवण, छान पूर्ण जेवण, त्यात तुम्ही पुरण करू शकता किंवा एखादा दुसरा गोड पदार्थ तुम्हाला करायचा असेल तर ते करा आणि पूर्ण जेवणाचं नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. तुम्ही त्या दिवशी एखादं जोडपं जेवू घालू शकता किंवा नऊ मुलं किंवा अकरा मुलं किंवा मग जेवढे मिळतील तेवढे मुलं जेवू घाला. जर तुम्हाला कोणीच नाही मिळालं, कारण आजकाल असं होतं, जे लोक फ्लॅट सिस्टीममध्ये राहतात त्यांनाही हा प्रॉब्लेम येतो, त्यामुळे हे जर तुम्हाला पॉसिबल नसेल तर तुम्ही कोणी कोणत्याही गोरगरीब लोकांना यथाशक्ती दान करू शकता. गरीब लोकांच्या आशीर्वादात खूप शक्ती असते आणि अन्नदानासारखं तर दुसरं पुण्य नाही आहे. त्यामुळे तुम्ही जर ते करू शकत असाल तर ते करा, किंवा मग तुम्ही एखाद्या मंदिरात यथाशक्ती दान करू शकता, तेही चालेल. अकरा गुरुवारचे असंख्य लोकांना अनुभव आलेले आहेत. प्रत्येकाला खूप छान प्रचिती आल्या, शक्य वाटणारे काम देखील पूर्ण झाले. माझ्या माहितीतले तर कदाचित एकही असा व्यक्ती नसेल ज्याला अकरा गुरुवारची प्रचिती आली नाही. आता कधी कधी काय होतं, एखादं जण कोणी अकरा गुरुवार चालू करतं, त्याला पहिल्या किंवा दुसऱ्याच गुरुवारी प्रचिती येते, काहींना पूर्ण अकरा गुरुवार झाल्यावर प्रचिती येते. आता हे प्रत्येकाच्या श्रद्धेवर आहे, किती मनापासून तुम्ही सेवा करता त्यावरही आहे. त्यामुळे तुम्ही सगळं करून थकला असेल तर एक शेवटचा उपाय म्हणून अकरा गुरुवार नक्की करून बघा, तुम्हाला नक्की प्रचिती येईल याची.
तर ही होती अकरा गुरुवार संदर्भात सगळी माहिती. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. या व्हिडिओला चांगला प्रतिसाद आला तर अकरा गुरुवारच्या मांडणीवर देखील मी एक डिटेल व्हिडिओ बनवेल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.